आचार विचाराने अंतर्बाह्य संपूर्ण शुद्ध होता आलं की बुद्धत्वाकडे प्रवास सुरू होतो. आचार विचाराने अंतर्बाह्य संपूर्ण शुद्ध होता आलं की बुद्धत्वाकडे प्रवास सुरू होतो. अर्थात कळलं म्हणजे झालं असं होत नाही. अर्थात कळलं म्हणजे झालं असं होत नाही. मुक्कामाला पोहोचण्यासाठी नुसता नकाशा बघून कसं चालेल? कळलं म्हणजे झालं असं होत नाही. मुक्कामाला पोहोचण्यासाठी नुसता नकाशा बघून कसं चालेल? चालावं तर लागतंच. आणि सगळ्याच मार्गावर भाड्याच्या गाड्या चालत नाहीत किंवा आपल्याला डोईवर घेऊन जाणारे भोईही उपयोगी नसतात. काही ठिकाणी आपलं चालणं आपल्याला चालायला लागतं. काही ठिकाणी आपलं चालणं आपल्यालाच चालायला लागतं. पण मुक्काम माहीत असेल, आणि मार्ग स्पष्ट दिसत असेल तर चालणे सोपे जाते. बरं, चालायला लागलं म्हणजे लगेच मुक्कामाला पोहोचूच असं नाही. मात्र चालायला लागलं की थोडा रस्ता तरी चालून होतोच. मात्र चालायला लागलं की थोडा रस्ता तरी चालून होतोच. त्यातून सारख्याच मुक्कामाला जाणारे, सोबतीला आणखी कुणी असेल, त्यातून सारख्याच मुक्कामाला जाणारे सोबतीला आणखी कुणी असेल तर एकटेपणा वाटत नाही, चालणे आनंदाचे होते. म्हणून तर मुक्काम, मार्ग आणि सोबतीला, म्हणून तर मुक्काम बुद्धत्व, मार्ग धम्म आणि सोबतीला म्हणजे संघ. शरण जाऊन नमस्कार. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि.